नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया ठरलं तर मग. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन हा आता कोर्टामध्ये सर्व काही सत्य सिद्ध करणार आहे. हे पाहून साक्षीला आता खूप भीती वाटत असते. ती म्हणत असते, आता हा काय करणार आहे आणि काय नाही. अर्जुन म्हणतो, माझ्याकडे काही प्रूफ आहे, ते मी तुम्हाला दाखवू शकतो. माझ्याकडे व्हिडिओ आहे, ते मी तुम्हाला दाखवू शकतो, असे तो कोर्टामध्ये म्हणतो. जज म्हणतात, ठीक आहे, ग्रांटेड आहे, तुम्ही दाखवू शकता. साक्षी विचार करू लागते, आता ह्याच्याकडे कोणता व्हिडिओ आहे आणि पेनड्राईव्हमध्ये काय असेल बरं आता, अशी ती विचार करू लागते. अर्जुन तो व्हिडिओ प्ले करतो व त्यामध्ये साक्षी दिसते. साक्षी हे काहीतरी ढोंग करत असते, म्हणजे ड्रिंकिंग केलेलं असं काहीतरी ती व्हिडिओ शूट केलेले असते. हे हा व्हिडिओ त्याच्या बापाने केलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये साक्षी बोललेली असते, हे काय चाललं आहे यांना आणि हे काय व्हिडिओ करत आहेत आपण? तर त्याचे वडील म्हणतो, हे का म्हणजे आपण काय सांगितलं आहे तसं आपल्याला करायला नको. ज्या दिवशी खून झालं होतं त्या दिवशी तू ड्रिंकिंग केलं होतं असं आपण सिद्ध केलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे. तसे आपल्याला प्रूफसुद्धा करावं लागेल, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ पाहून साक्षी म्हणू लागते, अरे हा तर व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये होता, हा ह्यांच्याकडे कसा आला आणि हा ह्यांच्या पेनड्राईव्हमध्ये कसे काय आला बरं? अर्जुन साक्षीला म्हणू लागतो, आता बोल बरं काय आहे आणि व्हिडिओ काय आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काय बोलला आहात? तर साक्षी म्हणू लागते, हे तुम्ही सर्व व्हिडिओ बनवला आहात, हे सर्व खोटं आहे, असे काहीही नाही, हे तुम्ही व्हिडिओ क्रिएट केलेले आहेत. अर्जुन म्हणतो, आम्ही कसे काय क्रिएट करणार बरं व्हिडिओ आणि हा आवाज कुठून आणू आम्ही? तुमचे वडील तर ते जेलमध्ये आहेत आणि त्यांचा आवाज मी कुठून आणला बरं? आणि हे कसे काय बोलता तुम्ही? हा जगात कोणालाही असा व्हिडिओ बनवता येणार नाही शिवाय तुम्हारे, आणि हा व्हिडिओ तुम्हीच बनवलेला आहे. पुढे साक्षी म्हणू लागते, बरं ठीक आहे, हा व्हिडिओ तर तुम्ही दाखवलात, पण माझ्याकडे आय विटनेससुद्धा होता, त्याचं काय? आणि तिनं जे सांगितलं होतं, साक्षीमध्ये दिलं होतं कोर्टात, तिनं जे सांगितलं होतं त्याचं काय? आणि तिने मला घरी घेऊन गेलं होतं त्या दिवशी आणि माझी तब्येतसुद्धा बिघडली होती फार, असे तिनं सांगितलं होतं, मग त्याचं काय? तर अर्जुन म्हणतो, हां हां, तुझ्याकडे एक आय विटनेससुद्धा होता ना, बरं ठीक आहे, आपण त्यांना परत एकदा बोलवूया आणि मला विचारायचं आहे त्या दिवशी काय काय घडलं म्हणून. तर शिवानीला परत एकदा बोलावून घेतात व अर्जुन त्याला प्रश्न विचारू लागतो, काय काय झालं होतं त्या दिवशी, मला सर्व तुम्ही परत एकदा सांगशील का, असे तिला विचारू लागतो. तर शिवानी सांगू लागते, हो मी जे काही असेल ते सर्व सांगेन. अर्जुन तिला म्हणू लागतो, बरं ठीक आहे, मला सांग साक्षीला तू केव्हा भेटली होतीस आणि फर्स्ट टाईम केव्हा भेटलीस? तर शिवानी सांगू लागते, साक्षी मला ही पहिला घरात भेटली होती. अर्जुन म्हणतो, ह्याच्या आधी तर तू बोलली होतीस ती रस्त्यावर मला भेटली होती म्हणून.
शिवानी म्हणते, हो, त्यावेळेस मी जे साक्षी दिलं होतं ते खोटं होतं, आता मी जे सांगेल ते सर्व खरं सांगेन. अर्जुन म्हणतो, असे कसे काय बरं तू बोलत आहेस? तर शिवानी म्हणते, हो, तेव्हा तिने मला पैसेचं लालच दाखवले होते आणि मला पैसे देणार होते म्हणून मी हे सर्व असे बोलले होते आणि मी हे सर्व माझ्या आईसाठी केलं होतं. माझ्या आईचं ऑपरेशन करायचं होतं, त्यासाठी मला पैसे लागणार होते म्हणून मी होकार दिला आणि खोटं साक्षीसुद्धा दिलं. पुढे चैतन्य म्हणू लागतो, आता हे काय म्हणत आहे बरं? आता ही साक्ष पहिल्यांदा असं सांगितली आणि आता असं असं सांगत आहे, आता कोणतं खरं ठरवायचं आपण? तर अर्जुन म्हणतो, खरं की खोटं हे तिलाच ठरवू द्या आणि तिला जे सांगायचं आहे ते सांगू दे. शिवानी सांगू लागते, हो, जे मी आधी दिलं होतं साक्ष ते खोटं होतं, आता आणि मी जे सांगत आहे ते खरं आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.